तालुक्याची कन्या प्रसिद्ध गायिका सौ सुरेखा गोरक्षनाथ कुलाळ यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. हा पुरस्कार त्यांना नाशिक येथे आयोजित करण्यात आलेल्या एका विशेष कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. सत्यमार्ग फाउंडेशन नाशिक यांच्या वतीने विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं. याही वर्षी हे पुरस्कार देण्यात आले. यामध्ये सौ कुलाळ यांचा समावेश करण्यात आला आहे. अकोले तालुक्याची सुपुत्री आणि प्रसिद्ध गायिका सुरेखा कुलाळ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक विशेष गाणे म्हटले असून हे विशेष गाणे त्यांनी आपल्या सुरेखा कुलाळ सिंगर या त्यांच्या यूट्यूब चॅनलवर प्रदर्शित केलं आहे. त्यांचे हे गाणे मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. विशेष म्हणजे त्यांची सर्व गाणी ही वेगवेगळ्या चालीत आहेत. यापूर्वी त्यांनी धनी जाऊ जोडीने बाजाराला, कळसुबाई गेलं माझं मन भरून, साहेब डॉक्टर किरण लहामटे डॅशिंग आमदार, अमित भांगरे आमच्या मनातला आमदार, मधुकरराव पिचड साहेब श्रद्धांजली गीत, प्रेमाने जवळ घेशील का, माझ्या माहेरची वाट, पाहताच मळू आई समाधान वाटलं मनाला, उंच डोंगर माथ्यावर आईचं मंदिर, माझा साजन मला भेटला, सुंदर असा निसर्ग राजा, हाच महादेव कोळी चौथरा आमचे प्रेरणास्थान अशी अनेक गाणी सुरेखा कुलाळ यांनी गायली असून अकोले तालुक्यासारख्या आदिवासी डोंगराळ दुर्गम भागात मूळच्या राहणाऱ्या पिंपरीच्या सुरेखा कुलाळ यांचं सासर संगमनेर तालुक्यातील शिरसगाव धुपे असून त्या सध्या पुण्यात राहत आहेत. त्यांना लहानपणापासूनच गायनाची आवड होती. त्यांचा हा गायनाचा छंद त्यांनी जोपासला असून त्यांनी आपली ही सर्व गाणी आपल्या सुरेखा कुलाळ या आपल्या चॅनलवर प्रदर्शित केली आहेत. त्यांच्या या चॅनलला जरूर भेट द्या आणि गाण्यांचा आनंद घ्या. आज दिनांक न्यूज मराठीसाठी श्रीनिवास रेणुकादास.